भागाईवाडी परिसरात पावसाची तुफानी बॅटिंग पाहायला मिळाली. इथल्या नागझरी नदीपात्रातील पाणी शेतात पसरलं आहे.
उत्तर सोलापूर तालुक्यातील भागाईवाडी, साखरेवाडी, कवठाळी, कळवणसह शेजारील मुंगी, तडवळे या भागात पावसानं जोरदार झोडपलं. गावाजवळून वाहणाऱ्या नागझरी नदीला मोठा पूर आल्यानं पात्रातील पाणी शेतीमध्ये पसरलं. कधीही एवढा मोठा पाऊस पाहिला नसल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. भागाईवाडी इथं झालेल्या धोधो पावसानं शेतीतील बांध नाले भरून वाहू लागले, तर मोठ्या पावसामुळं शेतीतील भाजीपाला पिकाचं मोठं नुकसान झालं. अनेक कट्टे फुटल्यानं जमिनीचं देखील नुकसान झालं. मे महिन्यात एवढा मोठा अवकाळी पाऊस मागील 30 ते 35 वर्षात पाहिला नसल्याचं अंकुश घोडके यांनी सांगितलं.
50 वर्षात पाऊस पडला नाही असा पाऊस पडलेला आहे. नदी, नाले, ओढे सगळे फुल भरून वाहत आहेत. जमिनीचे जे काय बांध बांधुरे होते ते फुल फुटलेले आहेत. शेताचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तरी आमच्या इथं जवळजवळ 60-70 मिलीपेक्षा सुद्धा पाऊस जास्त असेल असं आम्हाला वाटतंय.
गेल्या 4 दिवसापासून दररोज पावसानं थैमान घातलं असून निसर्गाचा कोप म्हणायची वेळ आल्याचं शिवाजी सीताराम घोडके यांनी सांगितलं. मोठ्या पावसामुळे झालेल्या शेतीचं आणि भाजीपाला फळबागांच्या नुकसानीचे पंचनामे तहसीलदार यांनी गाव कामगार तलाठ्यांना आदेश देण्याची मागणी अंकुश घोडके यांनी केली.